नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बुधवार आणि आजची सकाळ पाहू शकता तुम्ही. तर सहा वाजल्यापासूनच मी उठलेली आहे आणि बाहेर पाहिलं तर एवढं सुंदर वातावरण झालेलं होतं. सूर्याची किरणं पहा, सूर्योदयापूर्वी किती छान असं वातावरण झालेलं आहे. तर आजपासून पारायणाचा सप्ताह सुरू होत आहे. म्हणजे आजपासून सुरुवात करतो आपण कुठल्याही पारायणाला किंवा सेवेला. तर मी सुद्धा आज गुरुचरित्र जे ग्रंथ असतं आपलं तर त्याचं पारायण करायला घेणार आहे. तर त्याची आज सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण पूजेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर आता माझी पूजा करून झालेली आहे. आपल्या पारायणाची जी मांडणी असते पूजेची तर ती करून झालेली आहे. आता संकल्प केलेला आहे, कारण कुठल्याही संकल्पाशिवाय आपलं पारायण किंवा आपण जी सेवा करतो त्याची सिद्धी मिळत नाही आपल्याला. तर आपलं कुठलाही संकल्प असेल, कुठलीही प्रार्थना असेल तर आपण ती ईश्वराला करणं गरजेचं असतं. असं नाही की आपल्या बऱ्याच मागण्या आहेत तर त्या आपण मागतच बसायचं, पण आपल्या आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या संपूर्ण आयुष्यासाठी आपल्याला जे काही समाधान, आनंद हवं असेल तर ते आपण सहसा मागतोच ईश्वराजवळ आणि ते गरजेचंच असतं सगळ्यांसाठी, नाही का? तर असं काही असतंच. आणि बऱ्याच जणांचे संकल्प वेगवेगळे असतात. कोणाला नोकरी हवी असते, कोणाला काय, तर ते काही लोकं करतात. तर माझं असं काही नाही आहे. मी सहजच आपल्या स्वामींना आणि दत्तगुरूंना प्रार्थना केली आहे की त्यांची कृपादृष्टी नेहमीच कायमच आपल्या सोबत असू दे, आपल्या पाठीशी असू दे आणि सगळ्या जगातल्या विश्वातल्या प्राणीमात्रांवर त्यांचा आशीर्वाद असू दे अगदी कायमच. तर पूजा वगैरे करून झाली आहे. गणपतीची आरती केली आहे सुरुवातीला मी, कारण सगळ्या गोष्टी आपण गणपतीच्या आरतीपासून, गणपतीच्या सेवेपासून सुरू करतो, कुठलाही मंगल कार्य तर असं झालेलं आहे. आणि त्यानंतर याची गुरुचरित्राची जेव्हा आपण पारायणाची सुरुवात करतो तर त्याआधी आपल्या नित्यसेवा पुस्तकातलं स्वामींचं जे स्तवन आहे त्या ते वाचून मी सुरुवात केलेली आहे. ते वाचल्यानंतर कालभैरव कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे ते वाचले आणि त्यानंतर स्वामींचा एक माळ जप केला, गायत्री मंत्राचा एक माळ जप केला आणि नंतर आपले गणपती अथर्व शीर्ष म्हणाले आणि त्यानंतर गुरुचरित्रातील नऊ अध्याय वाचायला सुरुवात केली. म्हणजे आज पहिला दिवस आहे तर आज एक ते नऊ अध्याय अशी सुरुवात असणार आहे आजच्या दिवसाची.
आणि गुरुचरित्रातील नऊ अध्याय वाचून झाल्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ या त्याच्यातील दोन अध्याय वाचायचे आणि नंतर आपली रोजची जी स्वामींची सेवा असते, नित्यसेवा, जसे की तीन अध्याय नियमितपणे, तर ते मी वाचणार आहे. आणि त्याच्यानंतर अकरा माळी Swami समर्थ मंत्राचा जप करणार आहे. तर आपण इतरही आपल्याला काय करायची असेल सेवा तर तीसुद्धा करू शकतो, पण सगळं काही सांभाळताना आपली दमछाक होऊ शकते. त्याच्यामुळे पूजेची वेळ किंवा काय सगळं काही अगदी व्यवस्थित सांभाळून आपल्याला करावं लागतं. आणि आता नैवेद्य दाखवला आहे मी. तर नेहमीच आपलं जे काही आपण जेवणासाठी बनवतो तर ते आपण नैवेद्य दाखवायचं आहे. आणि आज माझा साधासा स्वयंपाक होता. तर स्वामींना इथे मी आज छान असे वस्त्र घातले आहेत, श्रीकृष्णाला घातले आहेत, बालकृष्णाला सुद्धा मी नवीन वस्त्र आणले होते तर ते इथे आज घातलेले आहेत. नवीन माळ आणली होती ती घातलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.